अक्षय तृतीयाचा सण हिंदू धर्मातील संपत्ती आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हा सण वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. या सणाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी पितरांचा श्राद्ध तर्पण हे केले जाते आणि हा दिवस पितरांचा दिन म्हणून देखील मोठ्या उत्साहात आणि घरोघरी साजरा केला जातो. घरात पैशाची कमतरता असेल तर या दिवशी काही विशेष ठिकाणी जर दिवे लावले तुम्ही तर ती कमतरता नक्कीच कमी होईल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुमच्यावर सदैव राहील. घराचा मुख्य दरवाजा हा असा आहे जिथे सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मी माता प्रवेश करतात. अक्षय तृतीयेच्या रात्री मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तूप किंवा दिवा तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. हा दिवा लावताना सायंकाळच्या वेळेस लावावा, जेणेकरून ज्या वेळेस आपण म्हणतो की घरात लक्ष्मी येण्याची वेळ झाली, यावेळेस दोन्ही बाजूला दिवा नक्की लावा. त्यानंतर घरातील देव खोलीमध्ये किंवा जिथे आपण पूजा करतो, आपले देव जिथे आहे, देव्हारा आहे, या ठिकाणी अक्षय तृतीयाच्या दिवशी दिवा लावल्याने घरात सकारात्मकता ही टिकून राहते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने संपत्ती आणि समृद्धी ही वाढत असते. त्यानंतर तुळशीला आपण रोज दिवा लावतो, परंतु या दिवशी न विसरता तुळशी मातेचे पूजन करून येथे तुपाचा दिवा लावावा, कारण तुळशी मातेला विष्णुपती विष्णुपत्नी असे म्हटले जाते आणि तुळशीच्या वनस्पतीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते आणि भगवान विष्णूंना लक्ष्मी ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या रात्री तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावल्याने घरात ही समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्याचप्रमाणे घरामध्ये शांती देखील निर्माण होते. त्यानंतर आपल्याला स्वयंपाकघरात दिवा लावायचा आहे, कारण स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा राहते. एक छोटा तुपाचा दिवा लावल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि आई अन्नपूर्णाचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.